प्राथमिक शिक्षक बँकेच्या सर्वसाधारण सभेत विरोधकांनी केलेल्या गोंधळानंतर चेअरमन शिवाजी रोडे पाटील यांचा खुलासा. प्राथमिक शिक्षक बँकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये चार तासांच्या सलग चर्चेनंतर पारदर्शक कारभार सभासदांसमोर सादर करण्यात आला. यावेळी चेअरमन शिवाजी रोडे पाटील यांनी शाहू न्यूजशी बोलताना सांगितले की सभासदांनी दिलेल्या अपार प्रतिसादामुळे विरोधकांचे सर्व आरोप धुवून निघाले. मागील तेरा वर्षांच्या कारभाराचा पंचनामा सभासदांसमोर ठेवला असता विरोधकांचे पाप उघडकीस आले आणि त्यांना सभागृह सोडून जावे लागले. विरोधकांनी दोन ते तीन दिवस सभासदांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला होता. अगदी वर्तमानपत्रात देखील सभा उधळून लावण्याचा इशारा त्यांनी दिला होता. मात्र सभासदांच्या डोळ्यासमोर खऱ्या कारभाराचे चित्र मांडल्यानंतर त्यांच्या खोट्या प्रचाराचा भांडाफोड झाला असल्याचं त्यांनी सांगितलं.
उत्साहात आणि सभासदांच्या अनमोल प्रतिसादाने अतिशय उत्कृष्टपणे संपन्न झाली. मी खास करून माझ्या माता भगिनी शिक्षकांचा विशेष त्यांना धन्यवाद देतो की इतक्या मोठ्या संख्येनं आणि अगदी चार तास सलग बसून ही सभा अत्यंत शांतपणे ऐकून घेतली, आपले प्रश्न जाणून घेतले आणि या सभा संपन्न केली. खास करून जे विरोधक उठून गेले, गेले दोन तीन दिवस व्हॉट्सअपवरून वेगवेगळे पत्रकं छापून सभासदांची दिशाभूल करायचं काम हे दिशाभूल तज्ज्ञ करत होते, पण सभासदांच्या अमाप प्रतिसादानं त्यांना अचूक उत्तर मिळालं आणि स्क्रीनवर आलेल्या त्यांच्या गेल्या तेरा वर्षाच्या कारभाराचा पंचनामा आणि त्यांनी केलेले पाप ज्यावेळी त्यांच्या लक्षात आली त्यावेळी संपूर्ण सभागृह सभागृह पुढे ते उघडे पडले आणि आपल्याला तोंड दाखवायला जागा नाही हे लक्षात येताच त्यांनी सभागृहातून खरं तर त्यांनी सभागृहात थांबून शेवटपर्यंत प्रत्येक बाबीची प्रत्येक प्रश्नाची आमच्याकडून उकल करून घ्यायला पाहिजे होती, पण ही सभागृहाचा अपमान करणारी आणि स्वतःचा जिथं शब्द नसतात तिथं मग असा सभात्याग सारखा असंविधानिक म्हणजे चुकीचा वापर प्रत्येक वर्षी केला जातो. मुळात त्यांनी काल वर्तमानपत्राला बातमी बातमी देत असताना सांगितलं होतं की जुनं काही काढलं तर आम्ही सभा उधळून लावू. त्या एका वाक्यातच कळत होतं की आम्ही काय केलं होतं चुकीचं ते तुम्ही लोकांच्या पुढे आणू नका. सहकार हा तुलनात्मक किंवा तुलनात्मक ताळेबंदावर चालतो आणि त्यांचा कारभार ज्यावेळी त्यांच्या अखंड चार पाच हजार सभासदांच्या डोळ्यापुढे आला त्यावेळी अत्यंत नाईलाजाने त्यांनी सभात्याग केला. ठीक आहे, लोकशाहीत हे चालत राहतं. मी त्यांच्याही सूचनांचा आणि मताचा आधी आदर करतो. भविष्यात ही बँक प्रगतीपथावर आणखी पुढे जाण्यासाठी सगळ्यांनी मिळून एकत्र काम करू. धन्यवाद.